गॅस चालू करायचे. तवा चांगलं तापलं की हिरवी मिरची स्वच्छ धुवून घ्यायचे, मग टाकायचे तव्यावर. दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे. पुन्हा तेल टाकायचे. चांगलं भाजलं की काढायचे एका प्लेटात. शेंगदाणे घ्यायचे एक वाटी, ते पण भाजायचे दोन ते तीन मिनटं. पुन्हा काढायचे एका प्लेटात. खलबत्ता घ्यायचे, शेंगदाणे वाटायचे. लय पण बारीक वाटायचे नाही, थोडंसं लहान आणि मोठं वाटायचे. खलबत्त्यात वाटल्यावर ठेचाला खूप छान स्वाद येतोय. आणि एका प्लेटात काढायचे. हिरवी मिरची घ्यायची, ती पण वाटून घ्यायची. खूप बारीक वाटायचं नाही. लसूण टाकायचे, मीठ, जिरे वाटून घ्यायचे. पुन्हा थोडंसं मोठं ठेवलं आहे, एका प्लेटात काढून घ्यायचे. तेल टाकायचे. एक कांदा घेतले कट करून बारीकोनी. चांगलं दोन ते तीन मिनटं शालो फ्राय झालं की हिंग टाकायचे. वाटलेली हिरवी मिरची होती ना, ती टाकायचं त्याच्यामध्ये. दोन ते तीन मिनटं शालो फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे वाटले होते ना खलबत्त्यात आपण, ते टाकायचे. पुन्हा हलवून घ्यायचे. वरून कोथिंबीर टाकायची. गॅस बारीकच ठेवायचे. गॅस बंद करून काढून घ्यायचे एका बाउलमध्ये. पुन्हा वरून तडका टाकायचे. तेल टाकले, पुन्हा जिरे मोहरी टाकायचे. चवीला तर खूपच छान झालं होतं, नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण.